फुलपाखरू आणि छोटा आरव. एका सुंदर गावात छोटा आरव आपल्या आई-बाबांसोबत राहत होता. आरवला निसर्ग खूप आवडायचा. झाडं, फुलं आणि विशेषतः फुलपाखरं. एके दिवशी सकाळी आरव बागेत खेळत होता. त्याचवेळी त्याच्या नजरेत छानसं रंगीत फुलपाखरू पडलं. त्याचे पंख निळसर आणि केशरी रंगाचे होते. ते फुलांवर बसत होतं, उडत होतं आणि सूर्यप्रकाशात चमकत होतं. आरव त्याच्याकडे पाहून खूप खुश झाला आणि म्हणाला, फुलपाखरू, थांब ना, मला तुझ्याशी मैत्री करायची आहे. फुलपाखरू थोडं थांबलं आणि आरवच्या नाकावर बसलं. आरव हसला आणि म्हणाला, तू किती किती सुंदर आहेस रे, तुझं नाव काय? फुलपाखरू उत्तर देत नाही, पण ते त्याच्या भोवती गोल गोल फिरलं. हे पाहून त्याची आई आरवला म्हणाली, बाळा, फुलपाखरांना पकडू नकोस, ते खूप नाजूक असतात. पण तू त्यांचं निरीक्षण कर, त्यांच्याकडून शिक. आरवने मग रोज बागेत जाऊन फुलपाखरं बघायचं ठरवलं. तो त्यांचं उडणं, फुलांवर बसणं आणि एकमेकांशी खेळणं पाहायचा. त्याने त्याच्या सवयीवर एक छोटी वही लिहायला सुरुवात केली. काही दिवसांनी शाळेत निसर्गावर निबंध लिहायला सांगितला. आरवने फुलपाखरांविषयी खूप सुंदर गोष्ट लिहिल्या. त्याला त्याचं बक्षीस मिळालं आणि त्याचा फुलपाखरांशी असणाऱ्या मैत्रीचा प्रवास सगळ्यांना कळाला. शिकवण: फुलपाखरं आपल्याला सौंदर्य, नाजूकता आणि निसर्गप्रेम शिकवतात. आपण त्यांचं संरक्षण करायला हवं आणि त्यांच्यापासून प्रेरणा घ्यायला हवी.
Like, share and subscribe.